आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur आत भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. माजी उपमहापौर Padmakar kale, माजी उपमहापौर Dilip kolhe यांच्यासह अनेक माजी नगरसेवकांनी भाजपत पक्षप्रवेश केला. तर माजी सभागृह नेता सुरेश पाटील, बिज्जू प्रधाने यांनी भाजपत घरवापसी केली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra chavan यांच्या उपस्थितीत Solapur आतील या सगळ्या स्थानिक नेत्यांनी भाजपत प्रवेश केलाय. तर काँग्रेसचे माजी आमदार Dilip mane हे सुद्धा भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. Dilip mane यांनी सुद्धा मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. तर Solapur मध्ये भाजपत मेगा भरती सुरू आहे. माजी उपमहापौर Padmakar kale हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून भाजपच्या वाटेवर आहेत. माजी उपमहापौर Dilip kolhe हे शिवसेनेतून भाजपत जाणार आहेत. माजी नगरसेवक बिज्जू प्रधाने राष्ट्रवादीतून भाजपत जाणार आहेत. माजी सभागृह नेते सुरेश पाटील हकालपट्टीनंतर पुन्हा भाजपत प्रवेश करतील. माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर हे शिवसेनेतून भाजपत जाणार आहेत.